राशपच्या कार्यक्रमामध्ये नरहरी झिरवाळ यांचे फोटो पाहायला मिळत आहेत. नरहरी झिरवाळ यांच्या फोटोमुळे पुन्हा संभ्रम निर्माण झालेला आहे. सुप्रिया सुळे, भास्कर भगरेंबरोबर झिरवाळ यांचे फोटो पाहायला मिळत आहेत. चंद्रकांत पाटील विरोधात भाजप नगरसेवक अमोल बालवडकर यांनी शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. पुण्यामध्ये कोथरूड विधानसभेवरून भाजपमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. शहर विकास समितीचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक अमोल बालवडकर यांनी शड्डू ठोकलेले आहेत. रक्षाबंधन हे नातं अतूट असतं. गेल्या पंधरा वर्षापासून रक्षाबंधन साजरा करत असल्याचं भाजप आमदार प्रसाद लाड यांनी सांगितलं. भाजपा नेत्या चित्रा वाघ यांनी प्रसाद लाड यांना राखी बांधलेली आहे आणि सोबतच लाडकी बहीण योजनेचा लाभ अनेक महिलांनी घेतल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी आपले बंधू उद्योजक मंदार फाटक यांना राखी बांधून रक्षाबंधन साजरे केलेले आहे. पुण्यातील मॉडेल कॉलनीमधील सिल्वर रॉक्स या त्यांच्या निवासस्थानी जाऊन हा सोहळा पार पडलेला आहे. यावेळी महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी राज्यातील जनतेला रक्षाबंधन सणाच्या आणि नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. याबरोबरच नारळी पौर्णिमेचा आणि रक्षाबंधनाचा आजचा हा दिवस सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, यश, शांती, नवचैतन्य घेऊन येवो अशी शुभेच्छा त्यांनी जनतेला दिलेल्या आहेत. रक्षाबंधनाच्या दिवशी दोन कोटी बहिणींना राज्यामध्ये आता ओवाळणी मिळणार आहे. शहराचा प्रतिनिधी म्हणून हे सांगेन की शहराचं नागरिक म्हणून परंपरा आपण जपतोच आहे आणि हा भाऊ कायम सोबत राहील अशी प्रतिक्रिया मुरलीधर मोहोळ यांनी दिली. नवनीत राणा यांनी रक्षाबंधन सण साजरा केलेला आहे. नवनीत राणा यांनी पोलीस कर्मचारी आणि सुरक्षा रक्षकांना राखी बांधलेली आहे. येवला लासलगाव मतदारसंघातून निवडणूक लढणार आणि मोठ्या मताधिक्यानं मताधिक्याने निवडून येणार मंत्री छगन भुजबळ यांनी हे वक्तव्य केलं. एकनाथ शिंदे ज्यांच्या नादाला लागलेले आहेत ते सगळे ढोंगी आहेत, खोटारडे आहेत, लांडगे आणि कोल्ह्यांच्या कळपामध्ये शिरल्यावरती अजून वेगळं काय होणार अशी खोचक टीका खासदार संजय राऊत यांनी केली.
आगामी विधानसभा निवडणूक तोंडावरती येऊन ठेपली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्वच पक्षांकडून जोरदार तयारी केली जाते. यामध्येच आता विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी लढवण्यासाठी इच्छुक असलेले अनेक उमेदवार हे आता पुढे येऊ लागलेले आहेत. अशामध्येच मुंबई माजी पोलीस आयुक्त संजय पांडे यांनी विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरण्याचा मोठा निर्णय घेतलाय. विशेष म्हणजे संजय पांडे यांनी प्रचाराला सुरुवात देखील केलेली असून त्यांनी कोणत्या पक्षातून आणि कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार याबद्दलची घोषणा केलेली आहे. गेली चौदा वर्ष झाली तरी मुंबई गोवा महामार्गाची दुरावस्था झालेली आहे. महामार्गाचं काम हे पूर्ण झालेलं नाही. गणेशोत्सव जवळ आला तरी मुंबई गोवा महामार्गावरील खड्डे बुजवले गेले नाहीत. सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी लवकरात लवकर रस्ता पूर्ण करावा असं म्हणत रामदास कदम यांनी रवींद्र चव्हाण यांना टोला लगावलेला आहे. चमकोगिरी नको, कामं करा, रामदास कदम यांनी रवींद्र चव्हाण यांना हा टोला लगावलाय. लंडनमध्ये अनिवासी भारतीयांच्या मेळाव्यामध्ये राहुल गांधी यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं. सावरकर यांचे नातू सात्यकी सावरकर यांनी मात्र शिवाजीनगर न्यायालयामध्ये मानहानीचा फौजदारी दावा दाखल केलेला होता. राहुल गांधींना Pune सत्र न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य हे राहुल यांना आता भोवणार आहे. राशपच्या खासदार सुप्रिया सुळे ह्या नाशिक दौऱ्यावरती आहेत. नाशिक दौऱ्यादरम्यान त्यांनी राशपचे आणि दिंडोरी मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांचं औक्षण केलं आणि राखी बांधली आहे. यावेळी भगरे कुटुंब उपस्थित होतं. वांद्रे येथील कलानगरमधून राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेला सुरुवात झालेली आहे. ही यात्रा वांद्रे पूर्व विधानसभेचे काँग्रेसचे आमदार जिशान सिद्दीकी यांनी आयोजित केलेली आहे. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, बाबा सिद्दीकी आणि इतर प्रमुख नेते उपस्थित झालेले आहेत. सांगलीतल्या खानापूर विटा मतदारसंघामध्ये वादाची ठिणगी पडली आहे. अपक्ष विशाल पाटील शिवभाटामध्ये वाद निर्माण झालाय. खानापूर मतदारसंघ शिवभाटाला जाणार आहे, पण त्याच्या विरोधात खासदार विशाल पाटील काम करत आहेत. दलित आदिवासी समाजाच्या घटक पक्षांकडून बंदची हाक देण्यात आलेली आहे. घटक पक्षाकडून एकवीस ऑगस्टला भारत बंदची हाक देण्यात आली. अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरण निर्णयाच्या विरोधात बंद पुकारण्यात आलेला आहे. निवडणुका पुढे ढकलल्या तरी निकाल बदलणार नाही. निवडणूक पुढे ढकलणं म्हणजे रडीचा डाव असल्याची टीका सुप्रिया सुळे यांनी केली.
रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला नवी मुंबई भाजपाकडून लाडक्या बहिणींचा देवाभाऊ या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पाच हजाराहून अधिक महिलांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता. भाजप आमदार गणेश नाईक, जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांना महिलांनी राख्या बांधलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना ही निवडणुकीसाठी नाही तर सत्ता भाजपचीच येणार असं वक्तव्य भाजप आमदार गणेश नाईक यांनी केलं.